आपण कुठं आलो?
आपण मिरजगावला.
मिरजगावला. काय काय कार्यक्रम आहे असं आणलंय मला?
आपल्याला हळदीला आलो होतो आपण.
हळदीला. कोणाची हळद?
साखरपुडा.
कोणाची साखरपुडा?
आपल्या ही पुतण्याची.
पुतण्याची?
हम्म.
पुतण्याची?
हम्म.
तुझी झाली का?
हम्म.
हं.
आपली बंद झाली.
बंद झाली का? म्हणजे पुतण्याची फार लग्न आहे उद्या.
हा.
पण भाऊसाहेब अजून काय बोलता तसाच आहे म्हणायचं. असंच ना?
हम्म.
ठीक आहे, असू द्या. तर आता आपल्याला जायचं कुठं? मंगल कार्यालयात का?
मंगल कार्यालय.
मिरजगावमध्ये आलो तर आम्ही चाललो आता मंगल कार्यालयात, कारण भाऊसाहेबच्या कोणी काय म्हणायचं?
पुतणे.
हा, पुतण्या. हा, भाऊसाहेबची पुतणी आहेत त्यांची म्हणजे आज काय हळद, हळदीचा कार्यक्रम आहे आणि उद्या लग्न आहे. भाऊसाहेबनी मला येता येता घेऊन आलेत, तर मला चला एक ब्लॉग बनावा. तर भाऊसाहेबचं कोण आहे म्हणलं चला, ते मला अगोदर इथपर्यंत दिवसात सांगितलं नाही. भाऊसाहेबची भावकी भावकी इकडं म्हणजे काय तुमचे आजोबा दोघं जण होते का? म्हणजे एक आमच्या गावात राहिली मांडव्या गावात आणि एक इकडं मिरजगावपाशी रवळ गावात. तर मग त्याच्यामुळं भावकी इकडे एक झाली आणि तिकडे एक झाली, म्हणून आता पुतण्याचं लग्न आहे आपलं उद्या आणि आज हळद आहे. हळदीच्या कार्यक्रमाला आलोत. आणि अजून काय म्हणतो आपण, काय असतं साखरपुडा का?
हम्म.
साखरपुड्याचा बी कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे आम्ही दोघं बी आलोत. तर मग चाललो, तर मला चला थोडा व्हिडिओ बनावा. तर बघू आता काय आहे कसं आहे जरा जमत्या कसं आहे लग्नाचं, कसं आहे, जोरदार तयारी का?
हा, जोरदार जोरदार.
कसं आहे मग, भारी का मंगल कार्यालयात?
भारी.
मला भारीच असणार.
हा, विशेष नाही.
आयला खर्ची करावं जरांगे म्हणजे खर्चिक माणसं आहे ना. भाऊ डेंजर दिसते जरा.
हा.
म्हणजे खर्च डेंजर म्हणजे खर्च. तर मग आता दाखवा तुमचं कसं काय जरा नवरदेव वगैरे मस्त कार्यक्रम कसा आहे बघू, तेवढाच आपला ब्लॉग होईल.
हम्म.
संदीप भाऊ पुतण्याचं लग्न आहे, पण तुम्ही पण लवकरच लग्न करा.
हा. करून टाकू आपण. हा, आपण एक नंबर लग्न.
एकच नंबर. म्हणजे कसं आहे, आपल्याला पण बघायला भेटेल चॅनलवर भाऊचं लग्न, संदीप भाऊचं. तर काय आपण फिरायला गेलो तर कसं वाटलं फिरायला गेलो?
हे एक नंबर, एक नंबर.
असं ना? पुन्हा कधी?
विशेष गंभीर.
आता दावरा बिवरा एखादा करायचा?
हा, काढायची ना कोकणात.
कोकणात.
हम्म.
बरं बरं, चांगलं वाटलं फिरायला गेलो.
कोकणात काढू. हा, एक महिन्याने कोकणात काढू दौरा.
100%.
100%.
ओके.
हा, ती बी 5 दिवसात.
5 दिवसाचा.
हा.
तर भेटू आता चला कार्यक्रमात. संदीप भाऊची काय म्हणजे आपलं कसे सगळं कार्यक्रम कसा आहे बघू. संदीप भाऊनी पहिल्यांदा आणलं, आपल्याला पण माहीत नाही. चला त्यांची भावकीचं म्हणजे पुतण्याचं लग्न आहे, भावकी पण आहे, सगळेजण आले असतील. बघू कसं काय कार्यक्रम होतोय. संदीप भाऊ एकदम रेडी झाले, टाईट आहेत कार्यक्रमासाठी. तर रोड पण भरपूर वाहतोय, रोडचं साईडला एकदम भारी लोकेशन आहे, लाईटा वगैरे लागल्यात. तर चलायचं आपण. बरं भाऊ गाडी घ्या तुम्ही, गाडी आणा लवकर. चला लवकर, कार्यक्रमाला उशीर होतोय. हा, उशीर होतोय. चला मग, उशीर होतोय.
हा.
मग किती लांब आहे आता? कितीची?
इथंच आहे जवळ.
जवळच आहे ना?
हम्म.
चला ओके. चला कुठं ह्या रोडला?
हा.
नॅशनल हायवे सोडून बरं, चला कुठे पुन्हा जाऊ, काय अडचण नाही, कधी बी तुम्ही म्हणता न कधी त्यावेळेस.
काय आवाज यायचा ना. चला, लाईट लय फार लावलं राव. तिरंगा तिरंगा कशाची आहे? सौर ऊर्जेची आहेत का?
नाही.
मग?
लाइटिंग आहे.
लाइटिंग आहे का?
हा. बरीच नाही का असते.
हा, काय असेल बरी असा तिरंगा लावायचं कारण?
लावा लागेल.
दर्शनाला लावतात.
हा.
लाइटिंग भारी, एकच नंबर. बघा, गाडी आली ती एक डायरेक्ट इकून आली. बघायला गेलं तर इकून असं हवी डांबरी डायरेक्ट इथून आली की डायरेक्ट इथून डायरेक्ट बाबळाव, बाबळा चढून पलीकडे पलटी, पूर्ण चेंदा रेंदा एकदम पलीकडून बेंड आणि अलीकडून बेंड झाली. आणि इकडं जायचं होतं रोड, तर गाडी सावकाश चालणं गरजेचं आहे. मग एवढी झाड आहे इकडं बघा, एक रोड आहे, तो रोड पास करून गेली, तिकून येतोय, तिकून अशी गाडी येत होती. आली गाडी की डायरेक्ट इथं टर्न हाणायचा डायरेक्ट इकडं आणि डायरेक्ट झाड. परिस्थिती इकून बघा, एकदम चिपली गाडी पूर्ण हँग आणि पूर्ण बाबळा चढून खाली आणि रोड बघा आणि इकडं जायचं होतं, किती अवघड कंडिशन. आता निघलो आष्टीला, तर ती गाडी पाहिली ना जी, तर ती गाडी आत्ता पाहिली खरंच म्हणजे ह्या रोडने मी जास्त येत नाही, जास्त दुसरा रोड आहे नवीन डांबरी झालेला, त्याच रोडने जातो. आणि हा जो आष्टीला जातो आम्ही तो कासारी मार्गे जातो. ती गाडी पाहिली और काय गाडी होती, रोड इतका लांब होता तरी ती गाडी खालून येऊन डायरेक्ट झाडावरची वरची फांटी तुटून पलटी. पलटी झाल्याच्या नंतर मग ती गाडीचं वर पलीकडून लॉस, अलीकडून लॉस, काय माहीत कोणाची गाडी होती काय की. पण जेव्हा ॲक्सिडेंट झाला होता तेव्हा फोन आला होता मला इकून कासारी गावातून की तुमच्याकडे एक दोन ॲम्ब्युलन्स गेल्यात, मग काय भानगड आहे? तर म्हटलं काय माहिती आता काही होऊ शकतं गावात. पण त्याच्यानंतर मी ज्यावेळेस पाहिलं तर खूप म्हणजे कठीण ॲक्सिडेंट ते. आज मी त्या गोष्टीला 15-20 दिवस झाले असतील आणि आज आलो तर अजून गाडी तिथंच आहे आणि पूर्ण लॉस आहे गाडीला. गाडी म्हणजे लॉस म्हणजे काहीच नाही राहिलेलं. तर बघितली तर खूपच वाईट वाटलं, अवघड आहे. आणि विषय असा.